थोड़ा। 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 आज नाशिक शहरामध्ये काही संघटनांच्या वतीनं बंद पुकारण्यात आला होता या बंदच्या अनुषंगाने काही व्यक्ती बाईकवर बंदचं आवा आवाहन करत जात होते भद्रकालीमध्ये ह्या त्यापैकी चार पाच बाईक आल्यानंतर या ठिकाणी तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती परंतु ह्या अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज घेऊन यापूर्वीच सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला होता त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बंदोबस्त हजर होता बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही एन असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे त्यांना प्र परिस्थिती निर्माण होत होती परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे सर्व तणाव निवळ आहे आणि परिस्थिती शांत आहे पण बबलूसिंग हल्ला होऊन त्याच्या चौकातल्या गाड्या वगैरे फोडण्यात आल्या दगड तसं काही निदर्शनास आलेलं नाही असेल तर आपण त्याच्यावरती कारवाई करू काही जमावाकडनं घोषणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता परंतु वेळीच त्यांच्यावरती पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणावरून तणाव निवळला आहे त्यांना तिथून काढून देण्यात आले आहे आता सध्या कुठेही जमाव निवडला नसून सर्व आता सध्या कुठेही जमाव हजर नसून सर्वत्र शांतता आहे सर्वत्र माहिती काढूनच त्याप्रमाणे बंदोबस्त नेमण्यात आला होता बंदोबस्त हजार असल्यामुळेच त्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकला नाही जर बंदोबस्त हजर नसता तर परिस्थिती चिघळली असती परंतु बंदोबस्त वेळीच हजर होता त्यामुळे यात काही तणाव निर्माण झाला नाही आणि परिस्थिती शांत आहे अमर सोळंके मी नाशिककर न्यूज नाशिक